खोटं बोल आणि रेटून बोल ही भारतीय जनता पक्षाची नेहमीची पद्धत आहे आणि त्याचा प्रत्यय या राज्यातील जनतेला यापूर्वी अनेक वेळा आलाय. काल पुन्हा एकदा त्याचा प्रत्यय या राज्यातील जनतेला आला. हिंदी भाषा सक्तीचा कुठलाही शासन निर्णय हा निघालेला नाही. जो शासन निर्णय निघालाय त्यामध्ये हिंदी भाषा सक्ती केलेलीच नाही असं एकीकडे ऊर बडवत सांगणाऱ्या भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या सरकारमधल्या प्रतिनिधींना काल जाहीरपणे पत्रकार परिषद घेऊन हिंदी भाषा सक्तीचे दोन्ही शासन निर्णय हे रद्द करत आहोत असं सांगावं लागलं. हे तोंडघशी पडण्याची वेळ या सरकारवर आली आणि तरीही आम्ही हिंदी भाषा सक्तीचा निर्णय घेतलेलाच नव्हता अशा प्रकारे एक साळसूदपणाचा आव हे महायुतीचं सरकार आणत आहे. मुळात तुम्ही किती खोटं बोलता आणि रेटून बोलता याचा सगळा एक तुमचा बुरखा फाटण्याचं काम कालच्या पत्रकार परिषदेमधून झालेलं आहे. हिंदी भाषा सक्तीचा पहिला निर्णय या सरकारने घेतला तो म्हणजे सोळा एप्रिल दोन हजार पंचवीसला. सोळा एप्रिल दोन हजार पंचवीसला जो शासन निर्णय बाहेर काढण्यात आला त्या शासन निर्णयामध्ये जाणीवपूर्वक हिंदी भाषा ही अनिवार्य करण्यात आली आणि त्यामध्ये म्हटलंय, राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण दोन हजार चोवीस नुसार यापुढे इयत्ता पहिली ते पाचवीसाठी मराठी व इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये हिंदी ही तृतीय भाषा म्हणून अनिवार्य असेल. अन्य माध्यमांच्या शाळांमध्ये इयत्ता पहिली ते पाचवीसाठी माध्यम भाषा मराठी व इंग्रजी अशा तीन भाषा अभ्यासल्या जातील. हे एक प्रकारे सोळा एप्रिल दोन हजार पंचवीसच्या जी आरमध्ये सांगितल्यानंतर हिंदी भाषा अनिवार्य असेल तृतीय भाषा म्हणून असं स्पष्टपणे लिहिलेलं असतानाही हा शासन निर्णय हिंदी सक्तीचा नाही असा फार कावेबाजपणे आव आणण्याचं काम महायुती सरकारच्या प्रतिनिधींकडून झालं. ज्यावेळी महाराष्ट्रातील मराठी प्रेमी जनतेचा यामध्ये विरोध वाढला, ज्यावेळी सगळ्यांनी आवाज उठवला, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने, मनसेच्या वतीने या विरोधात लढा उभारण्यात आला, त्यावेळी पुन्हा हा शासन निर्णय बदलून त्यामध्ये शुद्धीपत्र काढण्यात आलं आणि दुसरा शासन निर्णय सतरा जून रोजी हा राज्य शासनाने बाहेर काढला, ज्यामध्ये म्हटलंय की शासन निर्णयाच्या सुरुवातीलाच नमूद करण्यात आलेलं आहे की इयत्ता पहिली ते पाचवीसाठी मराठी व इंग्रजी माध्यमांच्या राज्य मंडळाच्या शाळांमध्ये हिंदी भाषेच्या अनिवार्यतेबाबत, इथे वरच उल्लेख केलेला आहे की हिंदी भाषेच्या अनिवार्यतेबाबत. आणि मग या सतरा जून रोजीच्या शासन निर्णयामध्ये असं सांगण्यात आलंय की राज्य अभ्यासक्रम शालेय राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण दोन हजार चोवीस नुसार मराठी व इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये यापुढे इयत्ता पहिली ते पाचवीसाठी हिंदी ही सर्वसाधारणपणे तृतीय भाषा असेल, परंतु या विद्यार्थ्यांनी हिंदी या तृतीय भाषेऐवजी इतर भारतीय भाषांपैकी एक भाषा ही तृतीय भाषा म्हणून शिकण्याची इच्छा दर्शवल्यास त्या विद्यार्थ्यांना ती भाषा तृतीय भाषा म्हणून शिकण्यास मान्यता देता देण्यात येईल. तथापि हिंदीऐवजी इतर भाषा ही तृतीय भाषा म्हणून शिकण्यास इच्छुकता दर्शवणाऱ्या विद्यार्थ्यांची त्यांच्या शाळेतील इयत्तानिहाय संख्या ही किमान वीस इतकी असणे आवश्यक राहील.
हिंदीऐवजी इतर तृतीय भाषा शिकण्याकरता उपरोक्तप्रमाणे विहित किमान वीस विद्यार्थ्यांनी इच्छुकता दर्शविल्यास त्या भाषेच्या अध्यापनाकरता शिक्षक उपलब्ध करून देण्यात येईल, अन्यथा सदर भाषा ही ऑनलाईन पद्धतीने शिकवण्यात येईल. आता सतरा जून रोजीचा हा जी आर वाचल्यानंतर बाहेर आल्यानंतर मोठ्या प्रमाणात यावर ओरड झाली, कारण या जी आर मध्ये सुद्धा हिंदी ही सर्वसाधारणपणे तृतीय भाषा असेल असा उल्लेख आलेला होता. त्याचबरोबर हिंदीऐवजी इतर भारतीय भाषा शिकायच्या असल्यास किमान वीस पटसंख्या विद्यार्थ्यांची त्या इयत्तेतील असणं आवश्यक होती. ती जर असेल तर मग शिक्षक उपलब्ध करून दिले जातील. आता इतर कुठल्याही भाषेचे जर शिक्षक उपलब्ध करून द्यायचे असतील तर तेलुगू, कानडी किंवा मल्याळी भाषा शिकायची म्हटली तर मग दुसऱ्या राज्यातनं तुम्हाला शिक्षक बोलवावे लागतील. मग तुम्ही दुसऱ्या राज्यातील बेरोजगार लोकांच्या रोजगाराची व्यवस्था करताय का महायुतीचं सरकार, हा एक प्रश्न होता. आणखी त्यामधला पुढचा मुद्दा होता की जर वीस विद्यार्थी नसतील तर मग ऑनलाईन पद्धतीने हे भाषेचं शिक्षण देण्यात येईल. अशा पद्धतीने या शासन निर्णयामध्ये मोठ्या प्रमाणात गोंधळ होता आणि त्याचबरोबर मराठीची कुठेतरी गळचेपी करत इतर भाषांना त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाव देत हिंदी भाषेची सक्ती कशी करता येईल या पद्धतीचं एक नियोजन या दुसऱ्या जी आर मध्ये सुद्धा करण्यात आलेलं होतं आणि त्यामुळे या सतरा जून दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयाला सुद्धा मोठ्या प्रमाणात या महाराष्ट्रातील जनतेचा विरोध झाला. मराठी भाषेचे अभ्यासक, मराठी भाषेचे विद्वान लोक, मराठी भाषेचे त्या ठिकाणी प्रेमी लोक आणि त्याचबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सगळे वरिष्ठ नेते कार्यकर्ते, मनसेचे सगळे वरिष्ठ नेते आणि कार्यकर्ते या सगळ्यांनीच मोठ्या प्रमाणात या हिंदी भाषेच्या सक्तीच्या सतरा जून रोजीच्या शासन निर्णयाला सुद्धा मोठ्या प्रमाणात विरोध केला. एवढं सगळं झाल्यानंतरही या शासन निर्णयामध्ये कुठेही हिंदी भाषा सक्ती नाही अशाच प्रकारचा आव आणण्याचं काम महायुती सरकारच्या सगळ्या लोकांनी, प्रतिनिधींनी केलेलं आहे. आणि काल ज्यावेळी हा शासन निर्णय रद्द करण्याची वेळ आली ती का आली, कारण या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात हिंदी भाषा सक्ती आम्ही खपवून घेणार नाही आणि मराठी भाषेवरचं अतिक्रमण आम्ही खपवून घेणार नाही अशा प्रकारची एक ओरड सुरू झालेली होती आणि त्यामुळे त्या रेट्यामुळे या राज्य सरकारला तो निर्णय घ्यावा लागला. आता हिंदी भाषा सक्ती होणार म्हटल्यावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धव ठाकरे साहेब आणि त्याचबरोबर मनसेचे पक्षप्रमुख आदरणीय राज ठाकरे साहेब या दोघांनीही एकत्रितपणे पाच जुलैला मोठ्या मोर्चाचं एक आयोजन केलेलं होतं. दोघांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा होणार होता आणि राज्यातील सगळे मराठी प्रेमी लोक आपला पक्ष, आपल्या जाती, आपल्या सगळेही धर्म हे सगळं विसरून फक्त मराठी भाषेसाठी, महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी मुंबईच्या रस्त्यावर उतरणार होते. भविष्यामध्ये हे होऊ नये आणि मराठी माणसाची एकजूट जर झाली तर आपलं काहीही खरं नाही या भीतीपोटी काल घाईघाईमध्ये हे दोन्ही शासन निर्णय रद्द करून पत्रकार परिषद घेऊन जाहीर करण्यात आले.
यामधल्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात आदरणीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांबद्दलही गैरसमज पसरवण्याचं काम भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी केलंय. त्यांच्या माध्यमातून असं सांगितलं गेलं की तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेबांनीच डॉक्टर माशेलकर समितीचा अहवाल हा स्वीकारलेला होता. हे अर्धसत्य आहे. डॉक्टर माशेलकर समिती ही जी काही नेमण्यात आलेली होती त्या समितीला अहवाल कुठलाही समितीचा हा स्वीकारला गेला नाही, तर त्यावर अभ्यासगट नेमण्याचं काम हे तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय उद्धव ठाकरे साहेब यांनी केलेलं होतं. या उलट डॉक्टर माशेलकर समितीच्या आयोगाचा अहवाल स्वीकारण्याचं काम हे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं आणि त्या समितीच्या या सगळ्या शिफारसींची अंमलबजावणी करण्याचं काम हे आत्ताचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी केलेलं होतं. त्यामुळे खोटं बोल आणि रेटून बोल हे ही जी काही तुमची पद्धत आहे ही आता तरी कुठेतरी या लोकांनी थांबवली पाहिजे, कारण सत्य हे लपून राहत नाही, सत्य हे कधी ना कधीतरी समोर येतच. मुळात नॅशनल एज्युकेशन पॉलिसी आणि ही राबवण्यासाठी आणि त्रिभाषा सूत्राची अंमलबजावणी करण्यासाठी आपण हे करतो आहोत असा बडेजाव या सगळ्या महायुतीच्या लोकांनी आणला. परंतु या सगळ्या मागे केवळ आणि केवळ केंद्रातील लोकांना खुश करण्याचं एक पॉलिसी होती आणि त्याचबरोबर जो काही आर एस एसचा एक छुपा अजेंडा आहे तो म्हणजे हिंदी, हिंदू आणि हिंदुस्थान हा छुपा अजेंडा त्या माध्यमातून राबवायचा हा एक प्रयत्न भारतीय जनता पक्षाचा होता. अर्थात तो हाणून पाडण्याचं काम या महाराष्ट्रातील जनतेनं केलंय. यामागे एक आणखी छुपा अजेंडा होता तो म्हणजे मराठी अमराठी असा वाद या राज्यामध्ये निर्माण करायचा आणि त्या माध्यमातून हिंदी भाषिक लोकांची मतं ही स्वतःच्या पारड्यात पाडून घ्यायची. पण हा सगळा डाव या महाराष्ट्रातील जनतेने आणि मराठी माणसाने उलथून टाकलेला आहे. आता कालच्या पत्रकार परिषदेमध्ये असं जाहीर करण्यात आलंय की नरेंद्र जाधव यांच्या नेतृत्वाखाली एक अभ्यास समिती नेमण्यात येणार आहे आणि ती अभ्यास समिती या हिंदी भाषेच्या संदर्भामध्ये, सक्तीच्या संदर्भामध्ये अभ्यास तयार करेल, अहवाल तयार करेल. मुळात या पुढच्या काळातही अशा प्रकारचं कुठलाही जर निर्णय होत असेल अभ्यास समितीच्या माध्यमातूनही हिंदी भाषेच्या सक्तीचा, तर तो आम्ही मान्य करणार नाही, हे या महायुती सरकारने आधी समजून घेतलं पाहिजे. कारण हे भाषिक आक्रमण आहे. मराठी भाषेवरचं हे हिंदीचं आक्रमण असो किंवा इतर कुठल्याही भाषेचं आक्रमण असो, हे या राज्यातील जनता खपवून घेणार नाही. हिंदी भाषेबद्दल सगळ्यांना आदर आहे, सन्मान आहे, परंतु या भाषेचाच हा विषय नाहीये, तर हा विषय मराठी संस्कृतीचा, मराठी अस्मितेचा आहे. या माध्यमातून आज भाषेबरोबरच भविष्यामध्ये मराठी संस्कृतीवर सुद्धा अतिक्रमण करण्याचं काम होणार आहे आणि ते या राज्यातील जनता कदापिही सहन करणार नाही. त्यामुळे केवळ आताच नाही तर यापुढच्या काळातही जेव्हा जेव्हा वेळ येईल तेव्हा तेव्हा मराठीच्या अस्मितेसाठी, महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी, मराठी माणसासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून आम्ही कायम लढाई लढत राहू. आम्ही रस्त्यावर येऊ आणि आम्ही त्याविरोधात आवाज उठवू. आता तरी या महायुती सरकारने हे समजून घेतलं पाहिजे की जेव्हा तुम्हाला तुमच्याच राज्य सरकारचे दोन शासन निर्णय हे रद्द करावे लागतात, या त्याचाच अर्थ असा आहे की महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातील जनता तुम्ही घेतलेले कुठलेही निर्णय, तुम्हाला केंद्राला खुश करण्यासाठी तुम्ही घेतलेले निर्णय हे या राज्यातील जनता खपवून घेणार नाही. तुम्ही निर्णय मागे घेणार नसाल तर राज्यातली जनता रस्त्यावर उतरून रस्त्यावरची लढाई लढेल.